ख्रिस्ती समाजाच्या अनेक महत्त्वपूर्ण मागण्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. याच मागण्यांची पूर्तता होण्यासाठी ख्रिस्ती समाजातील अनेक संघटनाही कार्यरत आहेत. मात्र ख्रिस्ती समाजाच्या मागण्यासंदर्भात त्यांचेच एकमत नसल्याने या मागण्या पूर्ण होतील का अशी चर्चा सुरू आहे. ख्रिस्ती समाजाची मागणी काय आहे आणि कशाबद्दल त्यांचे एकमत नाही हे पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी एलिया माने, आपण पाहताय लोकशक्ती न्यूज. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकार सढळ हाताने निधी देत असल्याचे समजत आहे. तसेच विविध समाजाच्या महत्त्वपूर्ण मागण्या पूर्ण करीत असल्याचेही दिसत आहे. त्यामुळे प्रत्येक समाज आपापल्या समाजाच्या महत्त्वाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी एकजुटीने प्रयत्न करताना दिसून येत आहे. मात्र ख्रिस्ती समाजाला अपवाद ठरतोय अशी चर्चा आहे. ख्रिस्ती समाजाच्याही काही विशिष्ट मागण्या महाराष्ट्र सरकारकडे आहेत. त्यापैकी प्रमुख मागणी म्हणजे ख्रिस्ती समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची आहे. ही मागणी मागील चाळीस वर्षांपासून जोर धरून असल्याचे बोलले जात आहे. मात्र यावर अद्यापही कोणताच निर्णय झालेला नाही. ही मागणी पूर्ण होण्यासाठी अनेक ख्रिस्ती संघटनांनी विविध आंदोलनाचे शस्त्रही हाती घेतले होते. मात्र तरीही या मागणीला यश आले नाही. ख्रिस्ती समाज ज्या आर्थिक विकास महामंडळाची मागणी करीत आहे त्यामध्ये त्यांचेच एकमत नसल्याचे बोलले जात आहे. कारण ख्रिस्ती समाजाच्या National Council of Dalit Christian या संघटनेने भारतरत्न मदर तेरेसा यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी केली आहे. तर अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघ या संघटनेने पंडिता रमाबाई आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी केलेली आहे. एकाच आर्थिक विकास महामंडळासाठी दोन वेगवेगळ्या ख्रिस्ती संघटनांनी दोन स्वतंत्र नावांची केलेली मागणी यामुळे ख्रिस्ती समाजाच्या पुढाऱ्यांचे एका नावासंदर्भात एकमत होत नसल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळे या पुढाऱ्यांचे एकमत होणार कधी अशी चर्चा ख्रिस्ती समाजामध्ये रंगलेली आहे. पुढाऱ्यांचे एकमत होऊन आर्थिक विकास महामंडळाचा रेटा पुढे ओढला जाईल का याविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.